ह्यो बघा, ह्यो बघ चवर, ह्यो चवर राहिले. हे कपल कपल कपल, टाक टाक टाक. चला, कुर्ली कुर्ली मित्रमंडळ VashiGaon.
भरलेले कवटाची.
थांब.
मित्रांनो, कवटाची चिंबोरी भेटले.
क्या बोलते म्हणताय, कैसा है तुम?
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ VashiGaon, स्वागत तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय फगावर. जाम दिवसानंतर, म्हणजे कितीतरी टाइम नंतर राहिलो आणि समजा एक वर्षानंतर राहिलो आपण फगावर. आपल्यासोबत आहे लोक्या आणि आपण आता फग पण दुसऱ्याचा येईल ना, सचिन नानाचा फग येईल ना, आणि त्याला आपण बांधतो कोंबडीचा पाय. ह्यो बघा, यावर आपल्या फगात आणि या आपण हा यो वाशी हायवे आणि यो रेल्वे. तर बघू आता आपण इथं टाकूया. टाक टाक पटापट टाक. चला आता हे आपला पूर्ण पग टाकत जाऊ आता असा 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 सरळ आतमध्ये. तर बघू आज आपल्याला कधी चिंबोरी भेटतंय, तर बघूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नवीन असेल त्यावेळी लवकर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. चला आता आपण फक्त टाकूया, अजून पावर बांधायचाच आपल्याला. भेटूया आपण टाकून झाल्यावर.
2 hours later.
चला मित्रांनो, आपला राहिला होता शेवटचा शेवटचा पग राहिला आहे. हे धरा, धरा.
तर मित्रांनो, आमचे फग टाकून झालेले आहेत. आता वाजलेत 9:30. हे बघा, 10 मिनटं थांबू आणि मग जाऊ आपला फग उचलायला. बघू आपल्या कते भेटतं त्याच्यान. शंभर देवाच्या आपल्याच लोकांना काही, तर बघूया कते भेटतं. निघला जे आटापला बाबा. वा, बोनी करणार बोलता माहिती का? बोनी बघ, ती पण नाही, ती पण बोय असं नको करू. चल काहीतरी आयला हे बघ, न पाय न काही दिला, सोरू मला दिला आपण मित्रांनो. सोड काय आहे?
शाना आहे बघ. बालदी नाही.
नंतर नंतर सोड बिजी गवत आहे काहीतरी.
A few minutes later.
कुठे गेले? अरे मित्रांनो, यो बघा कसला लाल दांडे आले. यो बघा, बोनी बोनी काढाय मी. यो बघ असणार. बस व्हायला, बस व्हायला. जेवणाची सोय झालेली आपली. यो बघ लाल आहे. हे चाली चावलीच ती बारकी. यो बघ कसला आहे. चला फायनली बोनी झालेली आहे मित्रांनो. कसला आहे बघ, तिला पण सोडून दे. क्या बोलते म्हणताय, कैसा आहे तू? मित्रांनो शेवटचा बघ, आपल्याला एकच चिंबोरी गावले. याच्या बघ हे आले आहे, नरम आहे, नरम वाटतं जरा. ठीक आहे, साईज मोठे आहे. हे बघा, नरम आहे.
अरे कडक.
हात घाल, हात घाल. हे याला जोडीदार राहिला एक जण.
तुरा करेल तो तो त्याने पकडला. तर बघा, दोन झालेले आहेत, आपल्या जेवणाची सोय झालेली आहे. चला, आता हे आपण फग उचललं, थोडस ते टाकू. दोनच चिंबूर राहिल्या. याच्या आवट आहे. ह्यो लय भरलेला आहे, डगर आहे डगर. आता त्याला चुरा करेल ते बारकी चिंबोरीला. आणि नशीब.
पण पाया राखतं ना त्यांचं.
यो बघा, बादशाह बादशाह आहे. थांब थांब थांब, कसं नाही तो झाले, लय मोठा दिसतोय.
तीन चार राहिलं पाहिजे.
बस होईल. त्याला कसं म्हणा, ट्रॉम्पे कसं आला तो?
तो याचा आणायचा आहे.
कणाचा?
फल्यावर जाऊन.
तरी पण.
काय चाकू?
जो दिलतो ना.
काय ऐसा खेळतो?
कैशी बनले चावरी लूज टब बरोबर नाही का?
अरे हा रक्त त्याचं.
पाय अडकवतो ते. पोतले भेटले ही अर्धी.
अरे तुला आता काय नाही मग काढलं कोशीला.
तेव्हा आतमध्ये विजय कुठं गेलो क्या? मित्रांनो, आपण जागा बदलली जरा, आपण या साईडला आलो. आता या जरा चिंबोरे भेटतान. हे बघा, ह्यो बघ चवर, ह्यो चवर राहिले. हे कपल कपल कपल, टाक टाक टाक. चला चला चला, काम होताना दिसत आहे मित्रांनो आपल्याला. जरा चिंबोऱ्या भरत चालल्या ना जराशा. तर बघू आया पुढं काय गावतंय.
हा.
बोल, फसलो तर जाऊनशे आम्ही, लपडा झालेला आहे.
एक धांड्या, बिग धांड्या.
हा, बिग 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 लाल दांड्या बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा, आठ चला पण होते, बारके होते जेली. हो बघ बादशाह बघ. आली बघ, आलेले आहे बघा मित्रांनो, आपल्या चिंबोरे भेटत आहे. टाइम झालेला चिंबोरे यायचा आपला. आम्ही चुकी केली, घोर चुकी केली मित्रांनो. आम्ही तिथं जाऊन इथं थांबलो असतो तर भेटले असते आपल्या चिंबोऱ्या.
कल्प्याचा ऍडवाइस नाही जाम बेकार आहे ऍक्च्युली, तो आमचा सुख बघू शकत नाही. ही बघा, अजून एक बघा, अजून एक बघा, आली बघा, ही बघा, ये देखो कुर्ली फिमेल. आवरा
हा
आहे टाक, आहे टाक. मजा येते, मजा येते.
परत चला पण मग तिथं घेऊन गेला एवढ्याला अर्धा टाप भरला असता.
आम्ही भरला असता टप, चुकी केली मित्रांनो तिथं जाऊन आम्ही लय मोठी चुकी केली.
ये बघा लाल झाले असतं.
तो काला बोया म्हणू शकतो. आला बघा, आला बघा, यो बघा, अरे बाबा शॉलेट. काम झालेलं आहे, काम झालेलं आहे मित्रांनो आपला. सोनं घालतो पराला पण.
कान दुखते.
कुठला कान भेटतान भेटतान चिंबोऱ्या भेटतान मित्रांनो आपल्या आता चिंबोऱ्या भेटायला लागलेल्या आहेत. या बघा, आली बघा, ऐकतंय रे तो खाली डॉट बॉल.
यायला तर एवढं तयार नाही, दम दम काय काही नाही आहे इथे.
I शेंगते काय वारा पण नाही लाग,
तो जरा मित्रांनो आम्हाला इथे मजा यायला लागली.
जरा जोश आलेला आहे. पाणी नाही लांबी, ऊन पण पर नाही आपला, ऊन पडतंय. आला बघा, आला बघा, आला बघा, लाल दांड्या आला बघा.
आले मित्रांनो.
आट्टे रे, आहे टाक, आहे टाक. हा आहे पण होता रे एक. वा कपला.
खीच भाई खीच.
अरे कंची तर जेलीदा चिंबोरी आऊशी आली.
टाक परत टाक.
कशा टाकू मोबाईल आता
अरे घेऊन घे.
पण होते असतो. हा बच्चे ते चालेल चालेल. प्लस शेवटचा पग याच्या तरी बऱ्याच चिंबोऱ्या आल्या, मग दाखवतो मी. तो लास्टचा पग उचलू द्या फक्त, याच्यानं आईलीच पाहिजे, आईलीच पाहिजे बाबा. की बघ आली बघ कशी लाल लाल भराक एकदम. या बारक्या सोडून देतो आपण, लय बेकार होता ना या.
आपण बांधून घेऊया ज्या आता भेटलेल्या होत्या त्या.
मोरले आपल्याला.
मोरील शिंगरा. थांब थांब, नको करू, थांब. खालती सोड ना, खालती सोड माझा एक खालती बदल त्या पलातील. मग एक एक ई बाबा बाबा पार होईल.
फाटली हो.
काय घंटा नशीब चिंबोरी पार होतय. या बघा कशा भेटल्या या वेळी आपल्याला चिंबोरी. ही बघा, बोलवते बघ या बच्चे. ही बघ बिजी पार होईल. कुर्ली कुर्ली मित्रमंडळ VashiGaon.
भरलेले कवटाची.
थांब.
मित्रांनो, कवटाची चिंबोरी भेटले.
तरी बरे आले याच्यात. तया तर तीनच चिंबोरी आलता, पण दोन भारी आलत्या, त्याच्या क्वालिटी आलत्या. या बघा बाकीच्या.
उद्या यायचं आपल्याला.
बघ काय करतात.
मोदकला फोन करा ना, फग अचानक ठेवला.
यो बघ.
उद्या आलो तर चांगल्या चिंबोरी धरू आपण, नाही का?
जाम धरू.
आता समजलं ना आपल्याला जरा. जायचं नाही, सगळे तयारीशी.
नका बिका कापून <laughs> येत राहतील बघ आपला ये.
तो बिजान उद्या आपण.
नाही नाही. कशा मित्रांनो क्वालिटी लवकर सांगा मेसेज करून. हे बघा, कोणाला पाहिजे असेल तर लोकेश बोलला तुम्ही मेसेज करू शकता.
साला एक चिंबोरे नाणार आहे सगळे.
तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या जमा झाल्या ना आपल्याला. ही बघा अजून एक आला आवशी कपा.
अरे बाबा.
सर हे बघा एवढ्या जमा झाल्यात. चुकी केली आम्ही तयार जाऊन ऍक्च्युली, माहिती आहे का? आहेत चिंबोऱ्या गावल्या बघा. त्या तर तीनच गावलेल्या मोठ्या. या बघा आता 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 तुमचा भाई पग उचली बघा फक्त तो. जायचा तर दाखवतो आपल्या किती चिंबोऱ्या भेटल्यात. तो पिशपेक ना.
तुला बदलायला पाहिजे.
हा या ये कंडन बदल मग तुला आपल्या मग याच्या शेण्याशी याच्या भरून या बघा.
तो शिंगाव टाकला आता. त्याला.
हा बस.